आपल्या हक्काच्या व्यक्तीचं आपल्या हक्काच्या टायमिंगवर कॉलवर busy दाखवणं यापेक्षा वाईट काहीच नाही. किंवा आपल्याला हव्या असलेल्या वेळेत त्या व्यक्तीचं आपल्याकडे लक्ष न देणं किंवा त्या वेळेत नकळत टाळणं खूपच वेदना देणारं असतं. यावर प्रश्न विचारला तर लगेच म्हणतात, माझ्यावरच डाऊट घेतोय, तू मला समजून का नाही घेत? पण तिला हे कोण सांगणार की त्याला फक्त तुझा क्वालिटी वेळ हवा आहे. तो तुझ्यावर प्रेम करतो ना, तुझे हट्ट पुरवतो ना, तुझी काळजी घेतो ना. त्याला अपेक्षितच काय आहे तुझ्याकडून? तुझा क्वालिटी टाईम फक्त, तोही फक्त त्याच्यासाठी स्पेशल असलेला वेळ. ती का नसेल घेत समजून मग त्याला? दिवसातले चोवीस तास, त्यापैकी तू त्यासाठी दोन तास नाही काढू शकत? हो मान्य आहे, धावपळीत असते, थकून जातेस. तोही काढतो ना वेळ तिच्यासाठी. तोही दिवसभराची धावपळ करून थकलेला असतो आणि तुझ्यासोबत वेळ घालवून जर त्याला रिलॅक्स वाटत असेल तर का करू नये त्याने तुझ्याकडून एवढीही अपेक्षा? शेवटी त्याचं प्रेम आहेस तू, तुझ्यावर हक्क दाखवेल ना तो.